शाहू दूधवर बोलले की शाहू दूध बंद आहे, बरोबर? मी इथं सगळ्यांसमोर बोलतो, त्यांनी एक मोठा दरवाजा मला उघडून दिलाय. आता मी केपी साहेबांना वॉर्न केलं होतं, बोलला तर खड्डा पाडून घेणार, बरोबर? मुश्रीफ साहेबांना अनुभव आहे, आता तुम्हाला पण येईल, मग त्यांच्या भरोसे राहू नका हो. काय म्हटले, शाहू दूध बंद आहे, बंद अवस्थेत असं काही बंदच आहे. मी सांगतो, श्री छत्रपती शाहू दूध संघ फुल ऑपरेशन्स मध्ये आहे, सुरळीत चाललेला आहे. आणि आणि पुढे जाऊन सांगतो की जर कोणी ते सिद्ध करत असेल, आज मी जर बोललोय खोटं बोललो असेल तर कोणीतरी माझ्यावर मानहानीचा दावा पण करा. मी इथपर्यंत चॅलेंज देतो, सिद्ध करून दाखवा शाहू दूध बंद आहे. काय काळजी करू नका. आणि पुरावे पाहिजे असतील तीन तारखेनंतर की आंबेडकर साहेब, एवाय साहेब एक बाय प्रोडक्टचा गिफ्ट बॉक्स देतो आणि ते तुम्ही दोघांनी जाऊन मुश्रीफ साहेब केपी साहेबांना जाऊन द्या. पराजय झाल्यानंतर प्रचंड खारट होणार आहे सगळं, त्याच्यामुळे काही ते गोड, तर तुमच्या भाषेत काय तर गोड काय तर द्यायला पाहिजे त्यांना, ते तुम्ही देऊन या.